माननीय भगवान राठोड, बीजेपी जिल्हाध्यक्ष यांच्या हस्ते होळी सण साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित म्हणून मधुकर राठोड, श्रीराम जाधव व रमेश जाधव उपस्थित होते.
फरो, फरो।
कैलास, ये पर उबर आणि वो ये पर बाकडे पर। झूम कर नी हो ना, झूम। व्हिडिओ कर, व्हिडिओ कर।
एक फोटो काढू दे,
ऊपर, ऊपर नी।
ए, होटो सर, होटो सर।
की जय।
फोटो काढ दीदी। दीदी फोटो काढ, दीदी फोटो काढ।
कैलास, व्हिडिओ ला भोगेरो। व्हिडिओ ला भोगेरो कैलास।
तम छोड़, उजर छोड़ो।
ए, तम काय करो तसे देवे मुंडा हानू ओवडी मत हुब करो रे, सरा साइड हो। ओवडी हुबर जो।
हात ऊंचो करो।
लगा संतू भ्या, लगा सके।
होटो सरको केरो कोनी के? होटो सरको बे।
तपस्वी रामराव लाल महाराज की जय। बंजारा समाजाच्या वतीने देशभरामध्ये मोठ्या थाटामाटामध्ये पारंपरिक पद्धतीने होळी साजरी केली जाते. आज तांड्यावरची होळी, बंजारा समाजाची होळी मिठबुक्या महाराज गडावर या ठिकाणी मोठ्या थाटामाटात या ठिकाणी साजरी होत आहे. परिसरातील बंजारा समाजातील नायक, कारभारी, डावे साणे, सर्व माता भगिनी उत्साहाने या होळीमध्ये या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. बंजारा समाजासाठी होळी हा सण फार उत्साहात साजरा केला जातो आणि आम्ही वर्षभर होळीची वाट बंजारा समाज या ठिकाणी आतुरतेने बघतो. आणि गेल्या 15 दिवसापासून लेंगीच्या कार्यक्रमातून ही सुरुवात झालेली होळी आज या ठिकाणी आम्ही साजरी करत आहोत. आनंदाने या ठिकाणी साजरी करून या वर्षभरामध्ये ज्या बंजारा समाजामध्ये वागत असताना जी कटुता निर्माण झालेली असते, ती एकमेकाची कटुता या ठिकाणी होळी पेटवून ती कटुता नष्ट करून येणाऱ्या काळ जो आहे सुखाने या ठिकाणी नांदता यावे, संत सेवालाल महाराजाच्या चरणी आम्ही प्रार्थना करत असतो. होळीच्या लेंगी गीताच्या माध्यमातून जगाची आराधना केली जाते. किडी मुंगीरो साई येस म्हणून जी संत सेवालाल महाराजाची जी अरदास आहे, त्याप्रमाणे आम्ही ही होळी आनंदाने या ठिकाणी साजरी करत आहोत. या आनंदामध्ये परिसरातील नायक, कारभारी, लहान थोर, माता भगिनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. हा आमचा उत्सव, हा होळीचा उत्सव हा फार मोठ्या प्रमाणात तमाम देशभर बंजारा समाज साजरा करत असतो. त्याचप्रमाणे आम्ही आज मिठबुक्या महाराजांच्या या गडावर या ठिकाणी साजरी केलेली आहे.
सेवालाल महाराज की जय।
Maharashtra Police News 24 साठी कंधार प्रतिनिधी भगवान राठोड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.